भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आज 28 जून 2025, टोमॅटोला काय बाजार भाव आहेत आज?
आज 62 42 खपाते 200 पासून 300 पर्यंत. आर्यमान 400 ते 450.
साऊ?
साऊ 300.
आर्यमान?
आर्यमान 450.
450. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट 9 ते 5 पर्यंत असे चालू व्हायला पाहिजे.
9 ते 5 पाहिजे.
हा.
नको देऊ त्याला, सांग मग सांगितलं तुला देऊ नको म्हणून.
नमस्कार.
महेंद्र, आपलं हे मामांचं काय यांचं नाव, सेंद्रे मामांचं चांगलं कुठे ठेवलेलं आहे?
शेट गेले वाढव. पुढं सारखा जरा
तो साहेब का भाव घेतले?
451.
451. कुठली व्हरायटी आहे?
चांगलं दाखवायचं.
आर्यमान.
आर्यमान, 451 रुपये.
साहेब, काही विचारा ना आम्हाला.
नमस्कार नेते, काय म्हणतायत?
नमस्कार नमस्कार. काय आता नेत्यांचं सगळं पैसे कमी पडायला लागले नेत्यांचे.
कमी पडायला लागले काय?
हा.
आज काय भाव मागतायत?
आज मागतात 250-300 रुपये चांगला माल.
250-300.
हा.
कुठली व्हरायटी?
हा, 62 42.
62 42. अथर्व?
हा तर आहे 350 बरोबर.
साऊ?
साऊथ.
आर्यमान?
अरे मान 400 रुपये.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय करायची सूचना आता? आज ते कमी लय सूचना काय ना, जागा कमी पडते फक्त.
जागा कमी करते, जागा वाढवली पाहिजे.
जागा कमी. हो, गर्दी होती जास्त.
अच्छा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोच्या गाड्या जास्त आवक होत असल्यामुळे जागा वाढवावी अशा प्रकारची मागणी केली जाते.
आम्हाला सांग.
शेतकरी बांधवांची ही मागणी वास्तव आहे. आपल्यासोबत एक मुंबईचे व्यापारी आहेत. नमस्कार. काय टोमॅटोला बाजार आज?
बाजार वाढली आजचे दिवस.
क्या बोले?
आजचे दिवस बाजार वाढली टमाटरची.
काय बाजार आहेत?
चांगला टमाटर 500 पर्यंत गेला.
चांगले 500. कुठली व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान. अथर्व?
अथर्व 300.
साऊ?
साऊ 400.
350.
अच्छा ठीक है, भगवान आपका अच्छा करे.
काय तरी भेटतं का दर दिवस घेत आता.
शेतकऱ्यांना चार पैसे मिळाले पाहिजे. शेतकरी अतिशय काबाड कष्ट करून टोमॅटो पिकवत असतो. व्यापारी बांधवांनी सुद्धा शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव दिला तर निश्चित शेतकऱ्याला चार पैसे मिळू शकतात. यंदा टोमॅटोचं सीझन शेतकऱ्यांचं पूर्णपणे वाया गेलेलं आहे. शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. व्यापारी बांधवाकडनं चार पैसे शेतकऱ्यांना अधिकचे मिळावेत अशी अपेक्षा असते. दादा नमस्कार, आपण कुठून आले?
नमस्कार, मी ओतूरवरून आलो.
कुठली व्हरायटी आहे?
ही 62 42.
काय भाव मागतायत?
ते आता आज थोडंसं झालंय हे, आज मागतात 200 250 300 पर्यंत, 300 पर्यंत.
200 250. कितवा तोडा आहे?
आहे चौथा पाचवा, आणि तो एरिया दुसऱ्या याचा आहे, तो पहिलाच तोडा आहे.
ती कुठली व्हरायटी आहे?
ती कुठली 62 42.
62 42. काय यंदाचा सीझन
सीझन फेल गेलं,
किती क्रेट निघतील जुन्या बागाला?
जुन्या बाजारातच गेलं सगळं.
जुन्या बागात क्रेट किती निघतील?
हजार एक कॅरेट झाले.
1000 एक क्रेट निघतील. दादा नमस्कार, तुम्ही काय विकायला आले, घ्यायला आले?
घ्यायला लावलं माल.
घ्यायला माल आले. काय भाव मागताय?
300 रुपये मागितलं.
300 रुपये मागितले. बाजार वाढतील की नाही?
काय भरोसा नाही अजून मालाचा.
भरोसा नाही. दादा नमस्कार, काय टोमॅटोला बाजार भाव?
नमस्कार दादा.
टमाटर आहे 250 300.
250 300. भाऊ नमस्कार, काय म्हणतो tomato market?
नमस्कार. Tomato market काय यंदा बरं अवघड आहे, Season fail आहे, फार भांडवल पण अंगावर येतात.
Season fail. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमीला काय सूचना आहे फक्त आता एवढं सांगा बा, 8 ते 3 वाजेपर्यंत मार्केट चालू ठेवणे त्यांनी, एवढंच आमची इच्छा आहे.
त्यांनी आता वेळ बदलला 1 जून पासून,
हा 1 जून पासून, पण आता तोवर माल खपून जाणार आमचे.
तो माल खपून जाणार.
हो.
ठीक आहे ना, टायमिंग बदललेला आहे. त्यांनी टायमिंग केलाय 1 तारखेपासून सकाळी 8 ते दुपारी 3. योग्य वेळ 8 ते 3 योग्य वेळ आहे.
8 ते 3 योग्य वेळ आहे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटवाल्यांनी 1 जून पासून टोमॅटोचा वेळ बदललेला आहे. ही वेळ सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. मागील वर्षी म्हणजे ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळी जी वेळ बदललेली होती त्याच्यामुळे शेतकऱ्यांची सध्या आता गैरसोय होती, परंतु आता वेळ बदललेला आहे. शेतकरी सुद्धा थोडंसं खुश होत आहेत. दादा नमस्कार, काय म्हणता भाऊ, आजची काय हलावा?
काय म्हणता सर? अजून तर काय एवढं आत्ताच आलोय मार्केटला मी.
अच्छा, आत्ताच आलेत. टोमॅटो मार्केट कमिटीने वेळ बदललेली आहे 8 ते दुपारी 3. योग्य निर्णय?
मला तर योग्य वाटते, तरी पण बाकी इतर शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पण तुम्ही घ्याव्यात असं मला वाटतं.
नक्कीच नक्की. बहुतांश लोकांचं म्हणणं होतं वेळ बदलावी. आता बदललेली वेळ शेतकरी सुद्धा ऍक्सेप्ट करतील असं आपण आशा धरूया. बघूया, अजून 1 तारखेला अवकाश आहे. या ठिकाणी आपण पाहतोय व्यापारी बांधव. नमस्कार, काय टोमॅटोला बाजार भाव?
नमस्कार, बोला. काय
तुम्ही घ्यायला आले की विकायला आले?
घ्यायला.
काय भाव मागतायत आज?
550 600.
550 600. कुठली व्हरायटी?
अरे अरे माणसे
अरे मान, बघा एक नंबर माल आहे.
एक नंबर आहे.
साहेब आले आता. हे काय आता काय कॅमेरे लावून मालिक आहे साहेब.
असू दे ना,
काय आता
चांगला बाजारभाव द्या, चांगला बाजारभाव द्या.
बाजारात सुधारणा झाली 2 दिवसात.
बाजार वाढलेत आज थोडे.
आता सावलीत आणलाय, मग उन्हात होता.
बनकर साहेब बघा, चांगला बाजारभाव द्या, तुम्हाला पण चार पैसे शिल्लक राहिले पाहिजे. धन्यवाद साहेब. असं शेतकऱ्यांचा दुवा घ्या.
शेतकऱ्यांचे अवघड फवारता फवारता मारून
हो ना, खूप महाग आहे.
2 लाख रुपये खर्च आहे त्याला आता.
आता तुम्ही काय भाव मागितले ते?
मी 3.25 रुपये मागितलं. हा SM माल आहे 250 रुपये मागितलं. हा जरा हलका माल आहे, हा 200 रुपये मागितलं.
भाऊ काय भाव द्यायचा?
तो 325 बरोबर आहे, पण हा 300 रुपये लागायला पाहिजे.
थोडं करा पुढे मागा. हे मित्र अरे आपले जुने व्यापारी आहे, त्यांचं काम चांगलं आहे, तुमचं पण काम चांगले साहेब.
अजून 10-20 रुपये कमी करा, याच्यावर काय?
शेतकऱ्यांना पण चार पैसे मिळाले पाहिजे.
हा 280 60 रुपये नाही, 70 रुपये लिहिला होता मग आम्ही शेट तुमच्या पुढे तुम्ही
बनकर साहेब थोडं घ्या.
किती कमी कर लिया.
आणि बनकर साहेबांचं काम पण चांगलं आहे, ते शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेत असतात नेहमी. शेतकऱ्याच्या टोमॅटोला जास्त बाजारभाव मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा असते, ते मिळायला पाहिजे. यंदाचा सीझन फेल आहे, बाजार वाढणार आहेत.
बाजार वाढते, घाबरू नका.
अच्छा,
माल संपले हो.
खरंच माल चांगला आहे.
चालू राहिले संपायचं काय विषय? अरे माल चालू राहिलाय, साऊ चालू राहिलाय.
हा नवीन व्हरायटीज आहे.
मीडियम सुपर आहे.
बनकर साहेब काय भाव घेतले?
मॅडम 150 रुपये चिठ्ठी आहे, असं नका ना करू.
325 मिडियम माल आहे.
बोला ना. नाही नाही, नाही लई कमी झालं, 200 रुपये. नाही नाही, दोन कसे काय देणार?
टोमॅटोची आवक कमी जास्त होते, पाऊस उघडलाय त्याच्यामुळं आवक थोडीशी वाढलेली आहे. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला चार पैसे अधिकचे मिळावेत अशी अपेक्षा असते. शेतकरी मोठ्या आशेने मार्केटमध्ये माल घेऊन येतो, बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी बांधवाला अपेक्षा आहे. या ठिकाणी व्यापारी सुद्धा अधिक प्रमाणात येतात.
नमस्कार वाणी साहेब.
नमस्कार. नारायणगावचे प्रसिद्ध व्यापारी म्हणजे आप्पा. आप्पा शेतकऱ्यांच्या भल्याचा विचार नेहमी करतात. आप्पा थोडेसे बाजारभाव वाढलेत असं सांगितले जाते.
हा,
कुठल्या व्हरायटीला काय बाजारभाव आहे?
आर्यमान 500 550,
आर्यमान 500 550, अथर्व साऊ
अथर्व 300 350, साऊ 400 450,
62 42.
ते पण 300 रुपये गेले.
काय बाजार वाढतील अजून?
वाढतील. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं जुलैमध्ये बाजार मागणी पडतील नाही.
तर तुमची भविष्यवाणी खरी ठरो. तुमच्या तोंडामध्ये विघ्नहरचं एक साखरेचं पोत. शेतकऱ्याच्या भल्यासाठी बाजार असेच टिकले पाहिजे. भाऊ नमस्कार, आपण कुठून आलेत
नमस्कार. मुंबईवरून घ्यायला घ्या.
टोमॅटो घ्यायला? काय बाजारभाव घेताय आज?
आर्यमान हे 400 425 पर्यंत आहे.
अच्छा, अथर्व
अथर्व है 2 2.25.
62 42,
रिजनेबल है माल.
साऊ
साऊथ 4 पर्यंत है, 4 पर्यंत.
बाजार बढ़ेंगे,
आता मालच्या आवकवर आहे.
आवक पाहून बाजार वाढू शकतायत. चला धन्यवाद. आपण व्यापारी अधिक संख्येने मार्केटमध्ये टोमॅटो खरेदी करायला आलेले असल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा समाधान आहे. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. आता पाहूया आपण काय भाव घेतात इथे टोमॅटो.
10-5 रुपये एवढं नका कमी.
ओ, काय भाव गेले?
माल घेतलाय 550. अरे अरे मान 62 42 घेतलाय 450 रुपये.
550. बाजार वाढतील. चला, तुमच्या तोंडात विघ्नहरचं एक पोतं साखर. शेतकऱ्यांसाठी बाजार वाढलेच पाहिजे, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय व्हावा.
कमी नका होऊन देऊ, कमी नका होऊन देऊ, एवढे टिकून ठेवा.
100% पेक्षा वाढले पाहिजे.
आपल्या माध्यमातून प्रसार झाला का लगेच आवक डबल का यांचे मार्केट पडली.
आता कसं लोकशाही आहे, लोक मार्केटला माल कुठून नाही का येणार.
हा लोकशाही पण अशी कुठं लोकशाही असती का? एक दिवस 500, एक दिवस लगेच 200, असे लोकशाही नाही चालत.
आता अच्छा, बाजार टिकून राहिला पाहिजे, बाजार टिकून राहिला पाहिजे.
हा, शेतकऱ्यांचं नुकसान आहे.
धन्यवाद. शेतकऱ्यांचं नुकसान आहे.
आज भांडायला होती ना.
आपली कुठली व्हरायटी?
62 42 इकडे हा माल आहे 62 42 तिकडे आर्यमान
अच्छा, एक नंबरचा माल आहे. हा पण एक नंबरचा माल आहे. किती लागवड आहे आपली?
4 एकर
4 एकर. कुठलं गाव आहे?
पिंपळगाव सिद्धनाथ.
एकरी खर्च किती येतो?
इकडे केला तर मग 1.5 लाख रुपये खर्च वरून होतो.
1.5 लाखाच्या वरून.
हा,
म्हणजे जुनं काही साहित्य असेल तर
जुनं कसं, हा
सगळं नवीन साहित्य. 1.5 लाख रुपये फक्त खर्च.
हा 1.5 ते 2 लाख
अहो, काही शेतकरी सांगतात 4-4.5 लाख खर्च येतो.
येतो ना केला तर.
अच्छा, येतो ना. ठीक आहे, धन्यवाद. टोमॅटोचे बाजारभाव असेच वाढून राहिले पाहिजे. शेतकरी बांधवांच्या हिताचा निर्णय होणं अपेक्षित आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये आज टोमॅटोची आवक देखील चांगली आहे, परंतु मार्केट कमिटीनं योग्य प्रकारे नियोजन केल्यामुळं शेतकरी बांधव सुद्धा आज समाधान व्यक्त करतात. टोमॅटोचे बाजारभाव असेच टिकून राहिले तर शेतकरी बांधवांचं यंदाचं सीझन जो तोटा झालाय तो यावर्षी कव्हर होईल.
जवळ.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
यंदाच्या वर्षी टोमॅटोचा सीझन नरम गरम गेला.
हां,
शेतकऱ्यांची मागणी अशी होती की सकाळी 7ला आम्हाला येणे शक्य होत नाही. व्यापाऱ्यांची पण ती मागणी होती. 1 जुलै पासून तुम्ही वेळ बदललेली आहे असं समजतंय. नेमकी ती वेळ काय असणार आहे?
1 तारखेला काल शेतकरी आणि व्यापारी बांधवांची मिटिंग घेतली. संचालक मंडळ पण आलं होतं त्या ठिकाणी. सर्वांच्या सहमतीने शेतकऱ्यांची मागणी होती 9 वाजता 10 वाजता मार्केट चालू करण्यात यावं. तर व्यापाऱ्यांची पण मागणी होती, मुंबईचे व्यापारी आहे, बाहेरचे पण आहे, ते मध्ये काढून काल संचालक मंडळाने मध्ये काढून त्या ठिकाणी सर्वांना विचारून 8चा टायमिंग केलेला आहे. सकाळी 1 तारखेला सकाळी 8 वाजता या ठिकाणी लिलाव चालू होतील, 8 ते 3 वाजेपर्यंत.
8 ते शेतकरी बांधवांना काय आवाहन?
शेतकरी बांधवांना आव्हान असे की सकाळी आपण 8 वाजता या ठिकाणी गाड्या पार्किंगसाठी आम्ही लावून देऊ सकाळी. त्यानंतर मालाची 8 नंतरच लिलावाची प्रक्रिया चालू होईल. 8.
आता साहेब, शेतकऱ्यांना सवय आहे सकाळी 7च्या अगोदर येण्याची.
हा हा
जर शेतकरी अगोदर आले तर लिलाव अगोदर सुरू होणार?
नाही नाही, लिलाव 8लाच चालू होतील, कंपल्सरी लिलाव 8ला चालू होतील. त्यामुळे शेतकरी बांधवांनी सकाळी पहाटे 5ला 6ला किंवा 7ला गाड्या आणू नका, 8 वाजता आपली गाडी आणा. मार्केटच्या आवारामध्ये ती आज गाडी घेतली जाईल. 8 नंतर कंटिन्यू लिलाव चालू होतो.
आता नारायणगावच्या मार्केटबद्दल शेतकऱ्यांचं मत अतिशय चांगलं आहे. संचालक मंडळ, कर्मचारी, व्यापारी सगळे चांगलं काम करतायत. इथं अल्पदरात जेवणाची व्यवस्था आहे, पण लोकांची सूचना अशी होती की जेवण 11च्या पुढे सुरू होतं, जर सकाळी नाश्त्याची व्यवस्था अल्पदरात केली तर एक चांगलं होईल अशी त्यांची मागणी आहे.
हो, त्यांना आता सांगितलं आम्ही कॅन्टीनवाल्याला नाश्त्याची पण नियोजन सुविधा करायला ते सांगितले करून घेतो.
साहेब, ते कधीपासून सुरू होणार आहे?
ते काय 1 तारखेपासून सांगू त्यांना चालू करा.
1 तारखेपासून सुरू आहे. ठीक आहे, धन्यवाद साहेब. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 28 तारखेला सकाळी आता 8:45 वाजलेत. या ठिकाणी बहुतांशी मालाची विक्री झालेली आहे. आज टोमॅटोला बाजारभाव देखील काही प्रमाणामध्ये वाढलेला आहे. मार्केट कमिटीने केलेलं नियोजन, त्यांचे असलेले कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आणि प्रामुख्याने या ठिकाणी जे व्यापारी आहेत ते व्यापारी सुद्धा शेतकरी बांधवांची चांगली काळजी घेत आहेत. शेतकऱ्यांच्या टोमॅटोला असाच व्यापारी बांधवांनी चांगला बाजारभाव दिला तर शेतकऱ्यांचा दुवा ह्या व्यापाऱ्यांच्या पाठीशी निश्चित राहील. व्यापारी सुद्धा एक शेतकऱ्याचे पुत्र आहेत, त्यांना सुद्धा पुढे चार पैसे मिळाले तर ते शेतकऱ्याला बाजारभाव अधिकचा देऊ शकतात. टोमॅटो हे नाशिवंत पीक आहे, त्यामुळे आजचे बाजारभाव उद्या राहतील किंवा उद्याचे बाजारभाव परवा मिळतील अशी शक्यता नाही. शेतकरी बांधवांना आपला माल निवडून आणा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं किंवा बाजार समितीचं कामकाज नेहमीच चांगलं राहिलेलं आहे. हा शेतकरी, व्यापारी, संचालक मंडळ यांच्यातला समन्वय अशाच प्रकारे चांगला राहील आणि यंदाच्या वर्षी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले, भविष्यकाळात बाजारभाव वाढून शेतकऱ्यांचे चार पैसे मिळतील, त्यांची कच्ची बच्ची जगतील, त्यांचा प्रपंच चालेल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.